का चाललं बा तू?
जेवत आहो.
हां, का का केलं तू ना?
मुंगाच्या वड्याची भाजी बनवली, रोट्या बनवल्या.
असं? हां.
हो.
हे काय?
हो.
काल केलं त्यानंतर मुंबई काल का त्या दिवशी?
त्या दिवशी, परत दिवशी केल्या. आता आज बनवली भाजी.
असं. मला नाही जेवायला जमत, म्हणजे खराब लागून राहिलं.
जेवत आहो. हो.
जीव मळमळ करत आहे मुवा.
झोप नाही झाली तुमची रात्री?
भजन होतं भावानं गावात, स्पीकरवर ऐकू ये, झोपच झालं नाही. बाहेर झोपलो होतो, मग घरामध्ये आलो मग 11:30 वाजता, मग लागली झोप कसं तरी. ते ऐकू ये थोडं थोडं. आता भावांनो, हे आमचं नवीन घर हो. नवीन घरामध्ये आता सुमित्रा जेवत आहे आता. म्हणजे 2-3 वर्षापूर्वी हे बांधलं होतं हे घर. तर काल रंग मारला पहा, हा रंग काल मारला, लाल गुलाबी रंग मारला. आणि तिकडल्या घरचं सामान सुमान येतं आणून ठेवलं या खोलीमध्ये. हे बघा कसा खचाखच सामान भरलं. पहा पहा, आता तुम्हाला वाटत नाही दुकान घेऊन लावलं का का बाबा, <laughs> असं वाटत नाही तुम्हाला, दुकान लावल्यासारखं दिसते. हे बघा, इकडं पांढरा रंग आहे, इकडं पिवळा रंग आहे. आता तुम्हाला कॅमेऱ्यात दिसते का नाही का हा रंग, आणि इकडं गुलाबी रंग आहे. आता इकडं कॅम्प्युटर ठेवून आहे. हे बघा, जुन्या जुन्या आपल्या आरोग्याच्या चॅनलच्या भरोश्यावर घेतलं होतं, तर ते चॅनल डेट झालं आहे. आणि इकडं TV काढून ठेवली इकडं. हे बघा, TV काढून आहे इकडं. इकडं म्हणजे तिकडल्या घरी आता आम्ही हे करत आहोत ना, काय म्हणते, रंग मारायचा तिकडल्या घरी. बघा कसं आहे या घरातलं वातावरण. मस्त मडकं ठेवलं, पाणी पिली शुद्ध, चांगलं थंडगार. त्या खिडकीमध्ये सामान. सुमित्राची सोबतीन आली काहीतरी.
तुझ्याजवळ चिल्लर नसून मग बसले का विचारलं आहे म्हणे, मग बसले की नाही. मग आणि मला चिल्लर दे, चिल्लरच नाही तर कोणते देऊ म्हणलं. 100 रुपये दे म्हणे, चिल्लर नाही म्हणलं माझ्याजवळ एवढं. मला अधिक सुमित्राबाईकडे नसेल म्हणलं, अधिक द्यायचे तर द्यायचे वापस. पण म्हणलं काकाजी हाय का म्हणलं, तर हाय म्हणे. हाय ना रिकाम.
आम्हाला आणले का का पैसे
आपल्याला आणून दिले.
असं का?
ते कसा जेवण आहे बरं.
हे बघा बाहेर कसं सामान. हे बघा, इथं सुद्धा सामान सुमान टाकून आहे.
चालते कपडे धुवायचे आहे.
आणि तिकडल्या घरी आणि बापू यावं आता भावांनो, बापूची वाट पाहून बस पाहत राहिलो मी, राय पाहत वाट पाहता. आता हे बघा, आत्ताच पाणी आलं पा आत्ता. हे बघा कसं वल्ल वल्ल आहे, आत्ताच पाणी येऊन गेला आणि भातसुद्धा वल्ली झाली पा आमची. हो हो, आणि तुम्हाला दाखवतो बा इकडल्या खोलीमध्ये. हे बघा, कलर इथं सुद्धा मारला कलर. हे बघा, हे आता इथं बिर्ला व्हाईट मारला काल. आता दुपारी पाणी मारतो आणि मग 2-3 दिवसांना पाणी मारून कलर मारतो. आणि बाकीचे सामान सुमान येतं. हे बघा, इथं सामान सुमान ठेवून आहे. इथं जास्त काही नाही येतं या व्हिडिओ खोलीमध्ये. आता आम्ही बापूची वाट पाहून राहिलो, केव्हा येते का आमचा बापू. थंडीमध्ये बापू आहे तर बकऱ्या चारताय थंडीमध्ये, म्हणजे पाणी येऊन गेलं त्यामुळे थंडगार वातावरण आहे, थंड थंड पाणी आहे. केव्हा येते आता बापू आता? हं, लावला फोन तर येतो म्हणे, बकऱ्या जगावर आहे म्हणे, येतो म्हणे. आता लवकर आण म्हणलं बकऱ्या, म्हणलं दव लागताय का, म्हणलं दव लागताय म्हणे. मग आण म्हणलं लवकर, म्हणलं बकऱ्याच जगावर आहे म्हणे. आता तर आलाय आता सुमित्रा, आता झाडझूड करताय आता भावांनो. आता हे बघा, लागली सुमित्रा झाडझूड करायला.
बकऱ्याची जागा झाडा लागते ना.
हां, आणि हे आमचं बोकुळ, लहानचं बोकुळ बांधून आहे.
बकरी आल्या का?
लागली सुमित्रा झाडाला आता.
हा, इकडे एक आहे, तिकडे आहे दोन नागा, एक बोकूड ना एक पाट.
हे दोन आहे का? असं काचे पैसे आणले?
हा?
काचे पैसे आणले?
हे मजुरीचे.
मजुरीचे पैसे आणून दिले त्या बाईनं.
मजुरीने गेलती मी.
हां.
तर आणून दिले. गौर करायची गेलती तर गौर करायला आणून दिले म्हणे.
का?
शिल्लक गेले तिनं आणून दिले म्हणे.
चला आता भावांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत जावा आमचे व्हिडिओ. नमस्कार.